बघू शकतो 11:30 झाले, इथं खायचा प्रोग्राम चालू आहे. मनीष भाईने आपल्याला पाण्याची सोय केली. बघू शकता काहीच किती गँग आहे आपली. हो, आता फायनली जाऊ मध्ये आपण. मागं एक मोठी मूर्ती ना, ती बसवू म्हणे आपण. वल्ला खोबरा बिबरा केला हो.
परत जाऊन मोडीला मारायची कोणाची ये नका येऊ.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर चला आता प्लॅन झाला आहे आणि 3-4 दिवसापासून आपले ब्लॉग काही येत नाही, कारण की गाडीचे ॲक्सिडेंट झालं होतं, स्लिप झाली गाडी, त्याच्यामुळं पायाला आणि हाताला लागलं होतं. तर आता आज निघलो आहे घराच्या बाहेर आणि आता बघू, सर्व पोरं म्हणताय गणपती बघायला जायचं आहे, तर गणपती बघायला जाऊ. चला ब्लॉगला कंटिन्यू राहा. बघू शकतो 11:30 झाले, इथं खायचा प्रोग्राम चालू आहे. चला खाऊन घेऊ, 11:30 वाजले, मग जाऊ तिकडे गेलो तर.
लागलेलं पण बॉर्डर आहे नेडा ती.
तर आपलं खाऊन पिऊन झालंय सर्व आणि तिकडच्या गल्लीत ना आता आपण इकडं आलोय सर्वजण. तर बघू आता जायचं म्हणताय ते आणि रात्री वाजले 11:45 झाले, 10:45 कुठं.
होय समय कडे गेला
चला बघू इथं थोड्या वेळ बसू, नाही तर मग जाऊ घरात.
पाहून घे रे समय.
आणि आता सर्वजण जमले, हे बघा एवढी गँग गोळा झाली, तिकडून येत आहे बाकीचे.
इथं बसले रे आम्ही बी, आम्ही
खाली निघलोय आम्ही, बघू शकतो तुम्ही 11:50 झाले, एवढी गँग आहे आपल्यासोबत. ते बघा ते पुढं बाकी चालताय. तुम्हाला अंधारात क्वालिटी थोडी लो आहे, समजून घ्या.
अंधाऱ्यामध्ये काही दिसत नाही काही. गरीब गरीब आहे.
तर चला जाऊ, पुरी गँग आहे आपल्यासोबत. तेव्हा ते दिसतंय का? चला जाऊ आपण तिथं.
दाखव या मोबाईल बी कॅमेरा चमकवतोय.
शकता काहीच किती गँग आहे आपली. पवन भाई क्वालिटी थोडी लो आहे पण समजून घ्या, आपला ब्लॉग गरीबा गरीब आहे.
आम समय भाई केले रुकेले
लवकरच तुम्ही सपोर्ट करा आणि आपलं चॅनल मोठं झालं मग घेऊ आपण पण आयफोन.
लवकरच आयफोन 16.
चला जाऊ. आता आम्ही आलो इथं आणि लॉक आहे इथं, करून लॉक करून ठेवलंय आणि आपले पुरे पोरं इथं उभे. चला बघू थोड्या वेळ वाट, चला थोड्या वेळ वाट बघू. फोन लावताय त्याला, मग जाऊ मध्ये आपण. फोन लावताय पण काय उचलत नाही वाटतं. ते बघा दोन तिकडं फिरताय, ते दोन इथं बसले, ये बघा इथं बाकीचे इथं आहे आणि हे बाकीचे इथं बसले. बघू किती वेळ लावतो भाऊ, मग आला का धावतो तुम्हाला आमच्या मंडळाची मूर्ती. हो आता फायनली जाऊ मध्ये आपण. सर्व मजाक माऱ्या करत होते, आलाय भाऊ, जाऊ मध्ये. ए प्यार मा तू ना पागल होईन.
नाही चला.
चला चला चला.
नाही हो, नाही हो, घ्या.
हे बघा
घातलं रे काल.
ही वाटते ना. ही कांदा.
रफ्तार जो वन की.
पुरी पुरी मैफिल आली आता मधी.
पाय ना, तिच्यावरती 30-25 आहे. त्याला काय म्हणून मी असा हात लंबा वरती जातो रे.
काहीच
तो इंगल आहे ना, तो इंगल पर्यंत जाईल ते.
जशी कलरिंग होईल तशी भारी वाटेल ते अजून. बाकीचे तिकडे
मी असा हात केला होता ना, एवढी बात माझ्या हात एवढी.
आहे. मागं एक मोठी मूर्ती ना, ती बसवू म्हणे आपण. चला बघू बाहेर.
इथं न्यायच्या झालाय तिच्या.
चला रे बाहेर, इथं काय मग.
परत आपला मंडप कुठे आहे?
हा, इकडं पण मूर्ती आहे. घरच्यासाठी भारीच पाला नाही छोट्या. लालबागचा राजा तिकडं बसले सर्वे. मी आता एकट्या येऊन इथं बसलोय, नुसतं धक्का देत आहे. बघू इथं टाइमपास करतो. बाकीचे बाहेर वाट बघताय, अजून 2-3 जण येत आहे त्यांचे तिकडे बाकीचे. चला बघू ते आले का मग.
घ्या गणपती बाप्पा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मग
काय घेणार पण
हातपेटी आणली का पण?
गे रे भाऊ अध्यक्ष जरा.
अध्यक्ष रे भाऊ.
मला एक काडी दे रे, पहिले काम करायला.
काही मूर्ती रिव्हील नाही करायची म्हणून काय घेत नाही आपण वरचा शूट. बघू काय म्हणता.
हा हो, म्हणजे दादा
हे बघा.
अरे
फोडून घ्या ना.
50 नाही.
अर्ध तिथे ठेवून द्या, अर्ध तसं.
रे फोटो गोळ्या आतमध्ये फोटो काढले रे.
नाही तर थोड्या वेळाने दुसरं, अर्ध
कार गोळ्या कार गोळ्या.
चला फायनली झालंय आता, बघू जाऊ आता घरी. वल्ला खोबरा बिबरा खिला हो.
या टाइम डीजे, या टाइम डीजे बी सक्सेस होते आणि या टाइम पुरं सक्सेस होते एकदम. बेकार कोणाचे आमच्याकडे डीजे पुरं दांगडं होते भाऊ ना.
आणि डीजे टाइमवर येऊ द्या.
बरोबर.
चला झालंय फायनली.
दरवर्षी तेच चुकतं, सगळं होऊन जातं, तेच चुकतं.
परत जाऊन सनी मोवाडीला
प्रसाद बिसाद.
डीजे गायब होऊन जातं.
मारायची कोणाची ये नका येऊ
अरे
मारायची कमी.
नाही तर परत नंगा करावा लागेल. नाही, नंगा करावा लागेल.
ठेवलंय का देवाला ठेवलंय का नाही म्हणतो.
चला फायनली आता झालंय. मूर्ती काय रिव्ह्यू नाही केली. तर बघू जाऊ घरी आता, लय झोप लागते.
आता डायरेक्ट बसणार तवा.
किती वाजले रे बाबरे?
आता बसणार 12, 12:30.
12:30, 12:28 झाले. खोबरं खातोय सर्व, आता निघले. हे अध्यक्ष रे, अध्यक्ष पुढे.
अध्यक्ष महोदय पुढे.
चला जाऊ घरी.
नारळ खाऊन जाऊ घरी.
हा, खात खात जाऊ गाडी आहे. ते दोन बाकीच होते अजून यायचे. आता फायनली घराकडे आलोय आम्ही.
फक्त पोट मध्ये घ्यायचं त्याला.
इथं सर्वांच्या मजाक माऱ्या चालू आहे.
पोट मध्ये जे माझं बाहेर नाहीये.
तर बघू शकता, 12:39 म्हणजे 12:40 झाले. चला, आजचा ब्लॉग इथंच एंड करतोय.
कांद्याचा पोत चला.
ब्लॉगमध्ये तर काही एवढी मजा नाही आली.
कांद्याचा पोत. बोट कांद्याचा पोत.
12:40 झाले. आता काय घरी जातो आणि झोपतो. घरचे नाही तर शिव्या देतील, माहिती नाही. तर आजचा ब्लॉग इथंच एंड करतोय.
काय यावले पडले रे काय तुझंच पडेल दिसतं, कोणी का उतरू शकतं ते काय माहिती.
ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. टाइमपास करत चाललोय घरी. चला, भेटू आपण उद्याचा ब्लॉग. आपला फुल राडा होणार आहे. आणि बघू, 2-3 दिवसापासून ब्लॉग आले नाही आपले रेग्युलर, कारण की पायाचं लागून गेलं होतं, गाडीवरनं स्लिप झालो, पडलो होतो म्हणून. तर चला, आजचा ब्लॉग इथंच एंड करतोय. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.